नमस्कार, मी राजेंद्र गरज, उपसंपादक दैनिक आपलं Nave Shahar. दर्शक हो, आज मी आहे गिरगावचा महाराजा अखिल मुगभाट सार्वजनिक गणेश मंडळ याच्या मंडपात. आज माझ्या समवेत आहेत या मंडळाचे अध्यक्ष, ज्यांनी गेली बावीस वर्षाहून अधिक काळ या मंडळाचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे, ते श्री निलेश आयरेकर. निलेशजी, हे त्र्याण्णव वर्ष जुनं गणेशोत्सव मंडळ आहे आणि इथे तुम्ही यापूर्वीच्या काळामध्ये शाडूच्या मातीची मूर्ती आणत होतात. यंदा मी पाहतोय की ही भव्य मूर्ती, जवळपास सत्तावीस फुटाची मूर्ती ही कागदाच्या लगद्यापासून केलेली आहे. याबद्दल काय सांगायला मागाल?
पहिलं प्रथम म्हणजे मी तुमचे आभार मानतो की तुम्ही एवढ्या लांबून नवे शहरचे उपसंपादक राजेंद्र खरत, खरोखर तुम्ही आमच्या या मंडळाचं कव्हरेज करण्यासाठी तुम्ही एवढ्या लांबून आला, त्याबद्दल मंडळातर्फे मी तुमचे आभार मानतो.
धन्यवाद.
दुसरा गोष्ट की या गणपती का कागदामागता कर्नाटकात गेले त्र्याण्णव वर्ष आम्ही इथे गणपती उत्सव साजरा करतोय. पहिल्यापासूनची आमची जी प्रथा आहे की शाडूच्या मातीचीच मूर्ती असायला पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये दोन वर्ष आमचा तो खंड पडला, कारण त्याचा आमचा गणपतीचा ॲक्सिडेंट झाला होता. एक वर्ष चार मुलं दगावली होती, त्यानंतर आम्हाला मूर्तिकारच मिळत नव्हता, म्हणून आम्ही नाईलाजाने तो गणपती प्लास्टरचा केला. मग त्यावेळेला म्हणजे आमच्या वाडीतल्या रहिवाशांना आणि मुलांना कार्यकर्त्यांना ती सवय झाली शाडूची, तो प्लास्टरचा आणल्यामुळे तो उत्सवालाच कोण आले नाही. मग त्यानंतर दुसऱ्या वर्षी मग आम्ही मुलांनी गणपती केला आणि नंतर बरेचसे मूर्तिकार याच्यामध्ये येत गेले. आणि ह्या वर्षी कागदाच्या लगद्याचं करण्यामागचं कारण काय की आमचा तर गेल्या वेळेला मूर्तिकार होता, त्या मूर्तिकाराने अचानकच आम्हाला नाही म्हणजे गणपती यावेळेला माझ्याकडनं होणार नाही म्हणून, आणि पंधरा ऑगस्टच्या एक दोन दिवस म्हणजे बारा तेरा ऑगस्टला आम्हाला सांगतो की माझ्याकडनं मूर्ती होणार नाही, नकार दिला.
नकार दिला.
मग आता तर करणार काय, कारण शाडूच्या मातीची मूर्ती करायची आणि मूर्तिकारांकडे ऑलरेडी त्यांचे कारखाने असतात. मग पण अविनाश पाटकर म्हणून आहेत जे जी एस बीचा गणपती बनवतात, मग त्यांनी आम्हाला सांगितलं बाबा मी करतो पण माझ्याकडे शाडूच्या मातीची होणार नाही, मी पुढल्या वर्षी करेन, तर आपण कागदाची करूया. मग म्हणून आम्हाला या वर्षी, कारण पर्यावरणातच करायचं आहे, हे आमचं पहिल्यापासूनची परंपरा पण आहे आणि आमचा हट्ट पण आहे, म्हणूनच पहिलं उत्सव दहा दिवसाचा असतो, पण नंतर म्हणजे बाकीचे जे काय असतात कार्यक्रम ते आमचे वर्षभर चालू असतात मंडळाच्या वतीने.
हा दहा दिवसाचा उत्सव असतो. मग ते दहा दिवसाच्या उत्सवामध्ये तुम्ही मुख्यत्वे काय ठेवता?
तर कसं आहे, हा आमचा आठ गल्ल्यांचा उत्सव असतो, उत्सव मोठ्या प्रमाणात असतो.
बरोबर.
उत्सवामध्ये बाकीचे जे धार्मिक कामं कार्यक्रम असतात, म्हणजे अश अथर्वशीर्ष अभिषेक असतो, हे परत सत्यनारायणाची पूजा असते, आमच्याकडे महिलांचा अन्नकोट असतो, याग असतो, असे बरेचसे कार्यक्रम असतात. त्याच्यामुळे ते आठ दहाही दिवस आमच्या, आणि ज्याच्यामध्ये एक महत्त्वाचा कार्यक्रम असतो सुवर्ण दुर्वा अर्पण.
अच्छा,
त्यावेळेला विभागातील लोकांच्या काही नवस असतात, काही काहींच्या जे इच्छा असतात, त्या इच्छा ते सोन्या किंवा चांदी अर्पण करून तो जो त्या दिवशी ते देतात.
हा, वेगवेगळ्या संस्था किंवा मुंबई महानगरपालिका किंवा राज्य सरकार किंवा लोकसत्ता गिरनार स्पर्धा, तर त्या ज्या मूर्तीसाठी किंवा सजावटीसाठी त्यांची पारितोषिकं असतात, तर असा काही योग आलाय तुम्हाला टिंगरायला?
आला नाही अल्फा टीव्ही मराठीचं उत्कृष्ट मूर्तीचं आम्हाला पहिलं प्राईज मिळालेलं.
अरे वा,
दरवर्षी काही ना काहीतरी प्राईज मिळतं की हा जो गणपती किंवा हा जो उत्सव मूर्ती करण्यापासून वाडीतील सगळं म्हणजे कार्यकर्त्यांचा हा, महिला कार्यकर्ते असू दे, मुली असू दे किंवा काय काय. आता म्हणजे आमच्या वाडीत एक तर कारखाने पण भरपूर आहेत, त्यामुळे लोकांना सवय आहे. आता ह्यानी आमचे प्रदीप मिस्त्री आहेत, हा निलेश हंडे आहेत, काते असे बरेच आहेत. आता ह्यांनी एक स्ट्रक्चर आहे, ते स्ट्रक्चर करण्यामध्ये हा अतुल मनीष अशी वाडीतले कार्यकर्ते गणपती बनवण्याला कागदाचा लग्नापासून यांनी यांनी पण मदत केली आहे. पण असे बरेच आहेत, म्हणजे महिलांचा पण हातभार असतो, लहान मुलांचा असतो, त्याच्यामुळे एक एकोपा तयार.
धन्यवाद.
धन्यवाद.
आता माझ्या समवेत आहेत श्री अविनाश पाटकर, ज्यांनी ही सत्तावीस फूट उंचीची कागदाच्या लगद्यापासून केलेली मूर्ती साकारायला घेतलेली आहे. त्यांना मी विचारायला मागेल की काम कधी सुरू केलं ते या मूर्तीचं?
पंधरा ऑगस्टला या मूर्तीचं काम सुरू सुरू केलं आणि तेव्हापासून आजच्या दिवसापर्यंत हे कंप्लीट केलं.
हो ना. हे या मंडळाचं काम तुमच्याकडे कसं आलं? या आधी मी असं ऐकलंय की यापूर्वी यांची मूर्ती शाडूची असायची, तुम्ही कागदाच्या लगद्यापासून मूर्ती करता, हे काम तुमच्याकडे कसं आलं?
ह्यावेळी जो जो कोण मूर्तिकार होता त्यांनी त्याला नाही जमत म्हणून ह्यावेळी त्यांचं काम घेतलं नाही आणि कम टाईम लिमिट कमी होता, तर त्यांना अर्जंटच होतं म्हणून मग मी म्हटलं मला माती, माझी तब्येत बरी नसल्यामुळे यावर्षी मातीची करता येणार नाही, पेपर मॅचची माझी मुलगी करते, हे काम माझ्या मुलीने केलं, तर त्या पेपर मॅच गौतमी पाटकर, तर त्याच्याकरता ती पेपरची केली.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो. काय नाव तिचं? अच्छा. मग हे एकट्या दुकट्याचं काम नाही, हे सामूहिक काम आहे.
नाही नाही,
इथल्या आता सांगितलं अहिरेकरांनी की यासाठी इथल्या स्थानिकांचा फार हातभार लागला.
हां हो हो
तो कशा प्रकारचा होता हातभार
फार खूप त्या लोकांनी मला वाटण्यापासून म्हणजे पेपर वाटण्यापासून, पेपर मॅच बनणं मळण्यापासून, चपात्या लाटून त्याला मोल्डमध्ये टाकण्यापर्यंत, पेपर लावण्यापर्यंत सगळं काम माझ्या बिल्डिंगच्या लोकांनीच केलं आणि हंडे त्याच्यात मोठे मोठा सहभाग होता.
इथल्या इथल्या लोकांनी? या गणपतीच्या मूर्ती खेरीज आपण बनवलेल्या मूर्ती कुठल्या कुठल्या मंडळांकडे जातात?
माझी जी एस बीची असते, नंतर माटुंगा माटुंगा जी एस बीची असते, किंग सर्कल, नंतर खोताची वाडी, खोताच्या वाडीत पण बारा फुटाची कागदाच्या लकडाची आहे, नंतर रिबन रोड ती जवळ सात एस I machine मूर्ती आहे, वाशीचा जी एस बी आहे,
हम्म. जीएसबी कुठली, कुठला भाग? माटुंगाव. हम्म. हम्म. बर. अच्छा. ओके. आणि वाशी किती वर्ष करतात ते मूर्ती?
ती वाशीचा जवळजवळ पाच वर्ष झाली, पण बाकी सगळे माझे तीस तीस वर्षाची जुनी आहे.
आणि हा जो कागदाचा लगदा आहे, एरवी समजा ही मूर्ती विसर्जित नाही केली तर तो किती त्याचं शेल्फ लाईफ आहे, टिकू शकतो?
नाही ते कायम टिकणार ती, हा टिकू शकते, तिला काय होत नाही. एकदा सुकला पेपर मॅश का तो फायबर सारखा कडक होतो.
आता मी आहे गिरगावातील श्री प्रदीप रामकृष्ण माधुस्कर यांच्याकडे. वैभव संपन्न गणपती ही यांच्या गणपतीची खासियत आहे. आपण त्यांनाच विचारूया की गेली किती वर्ष ते या व्यवसायात आहेत आणि वैभव संपन्न गणपती ही संकल्पना त्यांच्या मनात कशी आहे?
आमचा हा जो कारखाना आहे हा जुना आहे, वडिलोपार्जित कारखाना आहे. वडिलांनी एकोणीसशे एकोणचाळीस साली कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली आणि त्याच्यानंतर मी स्वतः वडिलांच्या बरोबर एकोणीसशे ऐंशी साली म्हणजे कॉलेज झाल्यानंतर पाच वर्ष मी जे जे स्कूलला पाठला होतो शिकायला शिल्पकलेमध्ये, आणि शिल्पकला शिकून झाल्यानंतर मी ह्या धंद्यामध्ये प्रवेश केला तो एकोणीसशे ऐंशी साली.
बर.
परंतु वैभव संपन्न गणपती हा जो आहे ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली. ह्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली माझ्या डोक्यात एक कल्पना आली की मी कॉलेजमध्ये असताना हळेबीड आणि बेलूर इथल्या मूर्ती बघितल्या होत्या, त्या खूप दागिन्यांनी सजवल्या होत्या, पण त्या ज्या मूर्तीचे जे दागिने होते ते जरा मला बेजोड वाटले, म्हणजे जाडे वाटले, त्या दगडाच्या पत्थराच्या मानाने ते जाडे वाटले.
अच्छा.
तर मी असा विचार केला की हेच जर दागिने आपल्या पारंपरिक गणपतीला घातले तर काय होईल, कसे दिसतील, याच्यावरती मी विचार करू लागलो.
हम्म. बर.
आणि मग एक वर्ष असं आलं की चौऱ्याऐंशी साली मी मी पहिला वैभव संपन्न गणपती बनवला, पण डोक्यात कल्पना होती ती हळेबीड आणि बेलूरची, की त्याचे जे दागिने आहेत ते तसेच्या तसे दागिने पण लेटेस्ट पद्धतीवरती मी ते आमच्या घरच्या गणपतीला म्हणून घातले.
ठीक आहे.
पहिला चौऱ्याऐंशी साली मी आमचा घरचा गणपती हा, त्याच्याबरोबर त्या गणपतीचा जे अभ्यास मी केला त्याच्यामध्ये गणपती अथर्व शीर्ष आणि गणेश कोश याचा अभ्यास केला. त्या अभ्यासाप्रमाणे त्या मूर्तीला काय काय दागिने घालता येतील, तर साधारणतः कर्णफुलं घालता येतील, गंडमाळ घालता येतील, कंबरपट्टा घालता येईल, बाजूबंद घालता येतील. ह्या सगळा अभ्यास करून त्या गणपतीच्या आपल्या मातीच्या मूर्तीला ते दागिने नाजूकपणे हा त्याच्यामध्ये मी आणला आणि ते दागिने सर्व त्या वैभव संपन्न गणपतीला मी सजवले.
सर्वसाधारणपणे आपल्या या इथे बनवलेल्या मूर्ती या कुठे कुठे जातात?
हे आमच्या ज्या हा आमच्या ह्या ज्या वैभव संपन्न मूर्ती किंवा इतर साध्या ज्या मूर्ती आहेत त्या आमच्या England, America, Canada, New Jersey, Dubai सगळीकडे जवळजवळ जातात.
परदेशात जाण्याचा योग आलाय का या मूर्तीला?
तसे महाराष्ट्रामध्ये नाशिक आहे, नागपूर आहे, औरंगाबाद आहे, अशा सगळ्या ठिकाणी जातात मूर्ती आमच्या ह्या.
तुमच्याकडे बनवलेली मूर्ती छोट्यात छोटी काय आकाराची असते, मोठ्यात मोठी मूर्ती काय आकाराची असते?
छोट्या छोटी आम्ही साधारणतः दहा इंचाची मूर्ती बनवतो शाडू मातीची, म्हणजे इको फ्रेंडली, प्युअर आताच्या भाषेत सांगायचं इको फ्रेंडली.
बर. इको फ्रेंडली.
तर त्या तुम्हाला तुम्ही पाण्याच्या टपामध्ये जरी घरात विसर्जन केल्या तरी तुम्हाला पंधरा मिनिटामध्ये ती मूर्ती विसर्जन होते आणि त्याच्या कुठल्याही प्रकारे पर्यावरणाचा धोका राहत नाही.
हो, चालणार. बरोबर बरोबर
त्यामुळे ह्या ज्या मोठ्या ज्या मूर्ती आहेत त्याही आमच्या सगळ्या इको फ्रेंडली असतात. म्हणजे आम्ही पहिल्यापासून एक व्रत घेतलेलं आहे की आपण जे हे करतो, व्रत करतो, गणपती बनवतो, तर त्याची धर्मसंहितेप्रमाणे सांगितल्याप्रमाणे विसर्जन झालं पाहिजे, की त्याच्या कुठलाही अवशेष बाहेर राहिला नाही पाहिजे.
बरोबर.
तर त्यामुळे ते एकदम मेल्ट होतात आणि परत तुम्हाला पावडर फॉर्ममध्ये ते मिळतात.
तुमच्या या कारखान्यात बनवलेल्या मूर्तीला कुठल्या तरी मंडळाने ते मूर्तीची प्रतिष्ठापना केली आणि त्यांना मूर्तीचं पारितोषिक मिळवण्याचा असं काही योग आलाय?
हा, असे बरेच आमच्याकडे गिरनार लोकसत्ताची आम्हाला प्राईज मिळालेली आहे, कॉर्पोरेशनची प्राईज मिळालेली आहे, अनेक मंडळ आहेत, अनेक प्राईजेस आम्हाला मिळालेली आहेत.
अरे वा.
त्यामुळे ह्या याच्यामध्ये आम्हाला सॅटिस्फॅक्शन आहे की आम्ही जे करतो त्याची लोक आम्हाला दखल घेतात आहेत. आणि अशी बरीच प्राईज मिळाली की मला आता सांगता येणार नाही की आठवत नाही मला किती प्राईज मिळाली. अगदी महापौर पुरस्कार मिळालेला आहे, सगळी प्राईज मिळालेली आहे आम्हाला.
नमस्कार दर्शको, मी राजेंद्र गरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. दर्शको, आता गणेशोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आहे. अनेक ठिकाणी मूर्त्या घडवल्या जात आहेत, सजावटीची सुद्धा कामं शेवटच्या टप्प्यात आहेत आणि मी आहे गिरगावातील खाडीलकर रोड येथील मुंबईतला सर्वात जुना सार्वजनिक श्री गणेशोत्सव लोकमान्य टिळक यांच्या प्रेरणेने सुरू झालेला केशवजी नाईक चाळी खाडीलकर रोड येथे. माझ्या समवेत या मंडळाचे अध्यक्ष श्री मंगेश पोकळे, सचिव कुमार वाळेकर आणि विश्वस्त श्री विजय दातार आहेत. दर्शको, हा गणेशोत्सव तब्बल एकशे बत्तीस वर्ष जुना आहे. आपण या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडून माहिती घेत आहोत. विजयजी, मला सांगा, गेल्या इतक्या वर्षामध्ये कोणकोणत्या स्वरूपाच्या मूर्ती, मूर्तीची उंची आणि मूर्तीमागे संकल्पना कशी कशी असेल त्याबद्दल जरा सांगा.
प्रथम वर्षापासून ते आता एकशे बत्तीस वर्षापर्यंत आमच्या गणेशाची जी साईज आहे किंवा जी मूर्ती जी आहे ती साचेतली मूर्ती असते. त्याच्यामध्ये आम्ही कोणताही बदल करत नाही. म्हणजे जरी आमची वर्ष जरी वाढली असली तरी मूर्तीची साईज वाढावी या संकल्पनेचे आम्ही नाही होत. कारण शेवटी तुमची भक्ती श्रद्धा ही जरी मोठी मूर्ती असली आणि छोटी मूर्ती असली तरी ती तेवढीच असते असं मला वाटतं.
मंगेशजी, मला सांगा, सजावट आणि कार्यक्रम याबद्दल जरा तुम्ही माहिती.
सजावट आता आमच्या चाळीतले सर्व कार्यकर्तेच हे सारखा मांडव बांधतात. आम्ही जवळ वीस पंचवीस कार्यकर्ते आहोत. सजावटीला इथले आम्ही काही सध्या ते अशा मशिनरी आमच्याकडे नसल्यामुळे आम्ही सजावटीला मदतीला बाहेरची लोकं आणतो. आमच्या सजावटीला वाडीतले कार्यकर्ते सगळं काम करतात.
कुमारजी, मला तुम्हाला असं विचारायला आवडेल की या सर्व दहा दिवसाच्या उत्सवामध्ये कोणकोणत्या स्वरूपाचे कार्यक्रम इथे ठेवले जातात?
हां, आता आमचा गणेशोत्सव, तुम्ही गणेशोत्सव म्हणाल तर गणेशोत्सवाकडे आपण कुठल्या दृष्टीने पाहतो की समाज उपयोगी किंवा समाजाला जागृत करणारा उत्सव आहे. जेव्हा ब्रिटिश होते तेव्हा समाजाला स्वातंत्र्य करण्यासाठी आपण हा उत्सव सुरू केला होता टिळकांच्या प्रेरणेने.
बरोबर,
पण आता तो उद्देश नाहीये. पण मग काय करायचं, समाज जागृती करायची, समाजाला काहीतरी आपण देणं लागतो, समाज प्रबोधन करायचं, या उद्देशाने आम्ही जे काही कार्यक्रम असतात ना ते ठेवतो.
प्रबोधन.
आमचे कार्यक्रम तीन प्रकारचे असतात. मुख्य कार्यक्रम असतो आमचा धार्मिक कार्यक्रम असतो, त्यामध्ये प्रवचन, कीर्तन, मंत्रजागर, सहस्रावर्तन हे ठराविक दिवशी ठराविक ठराविक वेळेतच हे कार्यक्रम होतात. आणि त्याचबरोबर आम्ही समा समाज प्रबोधनाचे पण कार्यक्रम घेतो, ज्याच्यामध्ये लेक्चर्स असतात, व्याख्यान असतात, वेगवेगळ्या विषयातील तज्ज्ञांना आम्ही बोलवतो, इकडे मुलांना मार्गदर्शन करतो. आणि तिसरे असतात व्यायाम स्पर्धा, त्याच्यामध्ये आम्ही त्याला पण आम्ही खेळांना पण आम्ही महत्त्व देतो. व्यायाम स्पर्धा असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा असतात. आणि करमणूक म्हणून स्थानिक कार्यक्रमांना, स्थानिक मुलांना आपण एक प्लॅटफॉर्म द्यावा, त्यांना आपण प्रोत्साहन द्यावं म्हणून आम्ही स्थानिक मुलांचाच इथे का मनोरंजनात्मक कार्यक्रम ठेवतो. आणि अशा प्रकारे आम्ही सर्व बाजूने विचार करून कार्यक्रमाची आखणी करतो.
स्पर्धा या दोरीच्या उड्या पण होतात, मडकेफोडी होतं, संगीत खुर्ची होती. जुन्या स्पर्धा चालू आहेत पारंपरिक, त्या स्पर्धा सगळ्या चालू होतात. रस्सिके स्पर्धा आमच्याकडे होतात, सगळ्या बऱ्याच प्रकारच्या स्पर्धा आहेत.
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या प्रेरणेतून हा उत्सव सुरू झाला. त्यांचं प्रत्यक्ष कधी या उत्सवाला भेट देणं झालंय?
मला वाटतं एकोणीसशे एक साली ते स्वतः इथे आलेले होते.
एकोणीसशे एक
आणि मला सांगायचं अभिमान वाटतो की एकोणीसशे एक म्हणजे दोन हजार एक साली आम्ही टिळक पुनरागमन हा असा एक चांगला कार्यक्रम केला होता. तर त्यासाठी पुण्याचे आपले कुलकर्णी, त्यांचं मला पहिलं नाव लक्षात आ विनायक विनायक कुलकर्णी यांनी ती टिळकाची भूमिका केली होती.
विनायक विनायकराव
आणि सांगायची अजून एक तुम्हाला गोष्ट अशी वाटते की ही जी गणेश गणेशाची मूर्ती आहे, ही गणेशाची मूर्ती सुद्धा ते मूर्तिकार मोरे आहेत त्यांची सुद्धा तिसरी पिढी बनवते.
वाळेकरजी, मला एक शेवटचा प्रश्न विचारायला आवडेल की ग्रंथ प्रकाशन जे झालं त्याला ढवळे प्रकाशनाचा पुरस्कार मिळाला, त्याबद्दल जरा सांगा.
तो ग्रंथ आम्ही प्रकाशन केला त्या आमचा जो शतकोत्सव कार्यक्रम होता, शतक शतक संवत्सरी, त्या कार्यक्रमाला तो ग्रंथ प्रकाशित केला होता. आणि त्यात मला मला सांगायला आनंद वाटेल की वाडीतीलच लोकांनी, जे कार्यकर्ते होते ना, त्यांनीच खूप मेहनत घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्यांनी आर्काइव्हजमधनं माहिती गोळा गोळा केली होती. आणि त्या माहितीच्या संकलनाने त्यांनी लेख स्वतःच लेख लिहिले होते. म्हणजे त्याचं त्याचं पूर्ण श्रेय होतं, त्याचं पूर्ण कॉन्ट्रीब्युशन होतं ते आपल्या वाडीतल्याच कार्यकर्त्यांचं होतं. आणि त्यांच्या प्रयत्नाने तो ग्रंथ प्रकाशित झाला होता. आणि त्याला आम्हाला सांगायला आनंद वाटतो की त्याला ढवळे प्रकाशनाचं पारितोषिक मिळालं.
दर्शको, मी आता आहे निकतवरी लेन गिरगावचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या मंडपामध्ये. आपण माझ्या मागे पाहत असाल ही भव्य दिव्य ही गणेशाची मूर्ती इथे साकारली जात आहे आणि त्याचे मूर्तिकार श्री राजन पाटकर माझ्या समवेत आहेत. मी त्यांना पहिल्यांदाच असं विचारायला मागेन की या मूर्तीची उंची किती आहे
ही मूर्ती जवळजवळ तेवीस फूट आहे.
आणि काम कधी सुरू केलं जातं
तेवीस फूट, जवळजवळ चाळीस दिवस झाले.
आणि कशापासून ही बनवली जाते मूर्ती?
ही शाडूच्या मातीपासून बनवली जाते, इको फ्रेंडली मूर्ती. जवळजवळ तीन सव्वा तीन टन वजन आहे या मूर्तीचे. मन की बातमध्ये आपले भारताचे माननीय प्राईम मिनिस्टर मोदीजींनी मन की बातमध्ये आमच्या या गणपतीचा उल्लेख केला होता की मूर्ती व्हावी तर गिरगावच्या राजासारखी इको फ्रेंडली, जेणेकरून आपल्या प्रदूषणमुक्त आपली मुंबई होईल, यासाठी या पंतप्रधान मोदींनी ह्या गोष्टीबद्दल आमचा मन मन की बातमध्ये संवाद केला होता.
आपण दिलेल्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपल्या पुढील सर्व वाटचालीसाठी खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.